नमस्कार, मी अश्विनी, तालुका माझा न्यूज मध्ये आपले स्वागत. तर टाकूया एक नजर शहरातील काही बातम्यांवर.
आमदार विश्वनाथ भोईर यांच्या अथक प्रयत्नांना कल्याण पश्चिमेत विकास कामांचं भूमिपूजन. गांधारी आणि रौनक सिटी परिसरातील गटार बांधकामांसह मुख्य रस्ता काँक्रिटीकरण करण्यासाठी प्रभागातील माजी नगरसेवक प्रभुनाथ भोईर, जयवंत भोईर आणि माजी नगरसेविका वैशाली भोईर या नगरसेवकांच्या मागणीनुसार कल्याण पश्चिम आमदार विश्वनाथ भोईर यांचा एम एम आर डी एकडे सातत्याने पाठपुरावा सुरू होता. परंतु लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आदर्श आचारसंहिता दरम्यान विकास कामं रखडलेली होती. आचारसंहिता उठवल्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानं आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेच्या सहकार्यानं एम एम आर डी एने नागरी पायाभूत सुविधा प्रकल्पांतर्गत निधी मंजूर केलाय. याच विकास कामांचं भव्य भूमिपूजन कार्यसम्राट आमदार विश्वनाथ भोईर यांच्यासह कार्यकर्त्यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आलंय. यावेळी प्रभाग क्रमांक दोन गांधारीमधील मुख्य रस्ता ते चंद्रेश गॅलेक्झीपर्यंत गटार बांधकामांसह रस्ता काँक्रिटीकरण आणि चंद्रेश गॅलेक्झी ते अष्टविनायक बिल्डिंगपर्यंत डीपी प्रमाणे गटार बांधकामांसह रस्ता काँक्रिटीकरण, त्याचबरोबर प्रभाग क्रमांक एक व दोन मधील रौनक सिटी परिसर येथे ओम रेसिडेन्सी ते रौनक सिटीपर्यंत सी टाईप गटार बांधकामासह रस्ता काँक्रिटीकरणाच्या कामांचं भूमिपूजन करण्यात आलंय. यावेळी परिसरातील नागरिकांसह समस्त शिवसैनिक, युवासैनिक, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला आघाडी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शां शिंदेसाहेब आणि खासदार श्रीकांतजी शिंदेसाहेब यांच्याकडे पाठपुरावा करून कल्याण पश्चिमसाठी आपण पन्नास करोडचा निधी निवडणुकीपूर्वी मागितला होता, तो त्यांनीसुद्धा दिला. परंतु निवडणुकीच्या जी प्रक्रिया असते त्याच्यामध्ये ते अडकून राहिलं होतं आणि निव आचारसंहितेच्या आचारसंहिते लागायच्या एक दिवस अगोदर ती वर्क ऑर्डर आपल्याला भेटली होती, परंतु निवडणुकीमध्ये आपण काय करू शकलो नाही. आणि हे पन्नास करोड रुपयेमध्ये बरेचसे रस्ते शहरामधले आहेत, त्यामुळे ते आता गणपतीच्या हिशोबाने आता घेऊ शकत नाही आपण गणपती झाल्यानंतर. परंतु हे जे दोन रस्ते हे मोकळे आहेत थोडे, त्यामुळे ह्या रस्त्यांना आणि हे आवश्यक रस्ते आहेत, कारण हे रस्त्यांची कंडिशन अशी आहे की बिल्डरने जेव्हा बिल्डिंग्स हे केल्या तेव्हा तात्पुरता रस्ता करून दिला होता, तो सर्व पूर्णपणे खराब झालेला आहे. महापालिकेच्या मागे लागून आपण थोडं थोडं करून ते डागडुजी करतात. आपण आता गांधारीचा रस्ता बघितला असेल तर तिथं रस्ताच नाही आहे, म्हणजे बिल्डरने जबरदस्तीने कंपाऊंड वॉल टाकलेले, म्हणजे तो रस्ता अतिआवश्यक आहे. आणि सर्वांनी महापालिकेने सुद्धा तो रस्ता तिन्ही आयुक्त म्हणजे जे आपले आयुक्त झाले, सूर्यवंशी असतील, त्याच्यानंतर जे आपले आयुक्त होते आणि आता मॅडम, या सर्वांनी तो रस्ता बघितला आणि सर्वांना माहिती की हा अति आवश्यक रस्ता आहे असं. परंतु शेवटी त्यांच्याकडे महापालिकेकडे फंड नसल्या कारणाने आपण हा रस्ता ह्या एम एम आर डीच्या याच्यामध्ये घेतलेला आहे. आणि त्याच्यातील दोन रस्ते, हे गांधारी मुख्य रस्ता ते अष्टविनायक बिल्डिंगपर्यंत कॉन्क्रीटचं गटारचं काम करणं हे सहा करोड पंच्याहत्तर लाख रुपयाचं काम आहे. आणि रौनक सिटी येथे सी टाईप रस्ता ह्याचंसुद्धा चारशे चार करोड पन्नास लाख रुपये त्याच्यासाठी मंजूर झालेले आहेत. विकास कामं करणं, लोकांच्या समस्या असतील, लोकांच्या मागण्या असतील, लोकांना एक चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर देणं हे गरजेचं असल्या कारणाने हे सर्व महत्त्वाचे रस्ते जे आम्हाला जिथे आम्हाला नेहमी लोक त्रास नाही म्हणता येणार, पण लोक सारखी मागणी करत होते, अशा पद्धतीने हे रस्ते आपण घेतलेले आहेत. गणपती झाल्यानंतर उर्वरित जे रस्ते आहेत त्या रस्त्यांचं सुद्धा आपण शहरामध्ये भूमिपूजन करू आणि आजचं हे भूमिपूजन आता इथे संपन्न झालेलं आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.